ओम गंगणपतये नमः. नमस्कार आणि स्वागत आहे आपले best marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बाप्पा कृपेने तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धीचे आगमन हो हीच प्रार्थना. तर चला सुरू करूया. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणेश चतुर्थी गणेश स्थापनेचा शुभमुहूर्त काय असणार आहे, राहू काळ कोणता आहे की ज्यावेळेस आपल्याला पूजन व स्थापना टाळायची आहे, श्री गणेश स्थापनाची विधी व पूजाविधी कशी आहे त्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, भाद्रपद शुक्ल पक्ष चतुर्थी तिथीला श्री गणेश प्रकट झाले होते. यंदा श्री गणेश चतुर्थीचा पर्व सात सप्टेंबर शनिवार रोजी असणार आहे. मग याच दिवशी अनेक महासंयोग देखील जुळून आलेले आहेत, योग जुळून आले. त्यामध्ये सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग, नवपंचम योग या दिवशी जुळून आलेले आहे. मित्रांनो, मानले जाते की श्री गणेश हे भाद्रपद शुक्ल पक्ष चतुर्थीला मध्यान्हवेळी बारा वाजता प्रकट झाले होते. म्हणून जर दुपारी तुम्ही श्री गणेश यांचा जन्मोत्सव साजरा करून स्थापना केली तर खूप शुभ असणार आहे. त्यामुळे गणेश स्थापनेचे शुभ मुहूर्त आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. तर सकाळचा जो शुभ मुहूर्त आहे तो आठ वाजेपासून ते नऊ वाजून तीस मिनिटापर्यंत असणार आहे. दुसरा मुहूर्त असणार आहे असणार आहे मध्यान्हचा, सकाळी अकरा वाजून वीस मिनिट ते दुपारी एक वाजून चाळीस मिनिटापर्यंतचा हा कालावधी असणार आहे. त्यानंतर दुपारचा दुसरा मुहूर्त आहे दोन वाजेपासून ते सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटापर्यंत गणेश स्थापनेचा मुहूर्त असणार आहे. आणि आता आपण राहुकाळ देखील जाणून घेऊया. तर राहुकाळ हा सकाळी नऊ वाजून तीस मिनिट ते अकरा वाजून दोन मिनिट एक तास तेहतीस मिनिटाचा कालावधी हा असणार आहे. आता जाणून घेऊया की स्थापनेची विधी काय असणार आहे. तर गणेश चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश यांची स्थापना केल्यास घरात सुख शांती समृद्धीचे आगमन होते अशी मान्यता आहे. या दिवशी पार्थिव श्री गणेशाची स्थापना केली जाते. आपण श्री गणेश स्थापना करताना फक्त आणि फक्त मातीपासून बनवलेल्या श्री गणेश मूर्तीची स्थापना करायची आहे. अन्य प्लास्टिक पी ओ पीपासून बनवलेल्या श्री गणेशाची स्थापना करू नये. श्री गणेशाची स्थापना घरामध्ये करताना पूर्व किंवा उत्तर दिशेला एक पवित्र स्थानावर अथवा पूजास्थळी एक चौकी बनवून त्यावर लाल कपडा ठेवून त्यावर अक्षत म्हणजेच तांदूळ ठेवून दुर्वा ठेवावी व त्यावर श्री गणेशाची मूर्ती स्थापित करावी. त्यानंतर श्री गणेशासमोर गहू ठेवून त्यावर मंगल कलशाची स्थापना करावी. त्या कलशात गंगाजल टाकावे. कलशाच्या मुखाजवळ पंचरंगाचा धागा बांधावा. आंब्याची पाने टाकून नारळ ठेवावा. कलशावर स्वस्तिक चिन्ह काढावे. तसेच श्री गणेशासमोर नवग्रह तसेच षोडश मातृका आपण गव्हाने काढायच्या आहेत. तसेच श्री गणेशासमोर गौरी गणेशाच्या दोन सुपाऱ्या आपण ठेवायच्या आहेत. आता आपण श्री गणेश यांची स्थापना व प्राणप्रतिष्ठा कशी करावी ते पाहूया. तर सर्वप्रथम आपण पवित्रीकरण करून घ्यायचं आहे. त्यासाठी पवित्रीकरण करण्यासाठी एक फूल घ्यायचं आहे, ते गंगाजलमध्ये बुडवायचं आहे आणि संपूर्ण पूजास्थळी पूजा साहित्यावर ते गंगाजल शिंपडायचं आहे. आणि गंगाजल शिंपडत असताना एक पवित्रीकरण मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र आहे ओम अपवित्रा पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा यः स्मरेत पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यंतरशुचिः. हा मंत्र म्हणून आपल्याला गंगाजल शिंपडायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम स्वतःला तिलक लावायचं आहे आणि सर्वप्रथम पूजा प्रारंभ करत असताना दीप प्रज्वलन करायचं आहे. दीपपूजन व भूमिपूजन आपल्याला करून घ्यायचं आहे. दिव्याला हळद कुंकू लावायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, कारण दिवा हा कर्मसाक्षी मानला गेलेला आहे. त्यानंतर आपल्या हा उजव्या हातामध्ये अक्षता घ्यायच्या आहे आणि श्री गणेश यांची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. त्यामुळे श्री गणेश यांचा प्राणप्रतिष्ठा मंत्र आपण म्हणायचा आहे. तो मंत्र आहे अस्से प्राणप्रतिष्ठांतु अस्से प्राणाक्षरांतु च अस्से देवत्वमार्चाये माम हेती च कश्चन. हा मंत्र म्हणून आपल्या हातातील ज्या अक्षता आहेत त्या मूर्तीवर सोडायचा आहे, म्हणजे प्राणप्रतिष्ठा झाली. त्यानंतर आपण मग दुसरा मंत्र म्हणायचा आहे, तो आहे गणेशांबिके सुप्रतिष्ठिते वरदे भवेताम प्रतिष्ठापूर्वकम आसनार्थे अक्षतान समर्पयामी. आणि म्हणून ते अक्षता आपण मूर्तीवर सोडायचे आहे. अशी प्राणप्रतिष्ठापन करायचे आहे. नंतर आपण श्री गणेशांचे आवाहन करायचं आहे. श्री गणेश व गौरीचा तो मंत्र म्हणत आपण आवाहन करायचं आहे. गजाननं भूतगणादि सेवितं कपित्थजंबू फलचारु भक्षणं उमासुतं शोकविनाशकारक नमामि विघ्नेश्वर पादपंकजम. हा आपण मंत्र म्हणायचा आहे आणि त्यांचं आवाहन करायचं आहे. त्यानंतर आपण गंगाजल घ्यायचं आहे आणि ते गंगाजल चार वेळेस आपण अर्पण करायचं आहे. तर आपल्याला मूर्तीला स्नान घालणे शक्य नाही, त्यामुळे आपण जी सुपारी ठेवलेली आहे गणेश स्वरूप, त्या सुपारीला आपण गंगाजलाने स्नान घालायचं आहे, पंचामृताने स्नान घालायचं आहे. त्यानंतर ती सुपारी पूजास्थळी स्थापित करायची आहे. अशा प्रकारे आवाहन स्नान झाल्यानंतर आपण श्री गणेश यांचं पूजन प्रारंभ करायचं आहे. त्यांना वस्त्र उपवस्त्रादी अर्पण करायचं आहे, त्यांना जानवे घालायचे आहे, चंदनाचा टिळा लावायचा आहे, अक्षत लावायचे आहेत. त्यानंतर त्यांना सिंदूर हे अवश्य लावायचं आहे. श्री गणेश यांना त्यांचे आवडते लाल रंगाचे जास्वंदाचे फूल आपण अवश्य अर्पण करायचे. त्यांना त्यांची दुर्वा ही अवश्य अर्पण करायची आहे. तसेच त्यांना नैवेद्य म्हणून आपण मोदक हे अवश्य अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर आपण गव्हाने ज्या नवग्रह व षोडश मातृका काढलेल्या आहेत त्यांचं देखील आपण विधिवत पूजन करायचं आहे.
पंचोपचारांनी त्यांना फूल अर्पण करायचं आहे, हळद कुंकू लावायचं आहे. त्याचबरोबर कलशाचं देखील आपण विधिवत पूजन करायचं आहे. आणि त्यानंतर पूजन प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आपण श्री गणेशाची आरती करायची आहे, क्षमा प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर मंत्रपुष्पांजली करून पुष्प अर्पण करायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण श्री गणेशाची स्थापना व प्राणप्रतिष्ठा करायची आहे. धन्यवाद.